जय शिवराय मित्रांनो, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं शेतीपिकाचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून दुष्काळसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना नेमकी याची प्रतीक्षा लागली आहे की नेमकं हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत, हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणारे पैसे त्यांच्या खात्यात कधी येणार आहेत. तर मित्रांनो, याच्याच विषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये आपण हिंगोली, नांदेड व परभणी या तिन्ही जिल्ह्याचं एकत्रित अपडेट घेणार आहोत. याच्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या त्या प्रकाशित झाल्यात, त्याच्यानंतर कोणकोणते तालुके आहेत आणि त्याच्यामधील किती महसूल मंडळ आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण सुरुवात बघूयात हिंगोली जिल्ह्यामधील. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यासाठी जे काय अनुदान वाटप करण्यात येणार आहे तर त्याच्यामध्ये सर्वात प्रथम वसमत तालुका घेऊता. तर वसमत तालुक्यामधील एकूण 7 महसूल मंडळ आहेत आणि या सर्व महसूल मंडळाची यादी आता प्रकाशित झाली आहे. लवकरच तहसीलच्या माध्यमातून ही सर्व यादी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली जाईल आणि ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्याची KYC केल्याच्यानंतर लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वाटप केलं जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरामध्ये औंढा नागनाथ तालुका, औंढा नागनाथ तालुक्यामधील एकूण 4 महसूल मंडळ आहेत आणि या सर्व महसूल मंडळांच्या याद्यासुद्धा प्रकाशित झाल्या आहेत. लवकरच तहसीलच्या माध्यमातून ह्या याद्या त्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या जातील आणि ह्या शेतकऱ्यांची KYC केल्याच्यानंतर लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्याच्यानंतर शेनगावमधील एकूण 6 महसूल मंडळ आहेत. ह्या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. लवकरच ह्या याद्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या जातील आणि ह्या शेतकऱ्यांची KYC केल्यानंतर यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वाटप केलं जाणार आहे. त्याच्यानंतर कळमनुरीमधील एकूण 6 महसूल मंडळ आहेत. त्याच्यानंतर शेवटी हिंगोलीमधील एकूण जे काय 4 महसूल मंडळ आहेत तर या सर्वांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि ह्या याद्या त्या तहसीलच्या कार्यालयाच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या जातील आणि या शेतकऱ्यांची KYC केल्याच्यानंतर लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हे अनुदानाचं वाटप केलं जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढचा जिल्हा म्हणजे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामधील एकूण तालुके आणि एकूण महसूल मंडळे हे आपण बघूयात. याच्यामध्ये सर्वात प्रथम गंगाखेड तालुका येथील महसूल मंडळ एकूण 7 आहेत आणि या सर्व सर्कलमधील सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि तेथील शेतकऱ्यांची KYC सुद्धा झालेली आहे. लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वाटप केलं जाणार आहे. त्याच्यानंतर जिंतूर तालुका, जिंतूर तालुक्यामधील एकूण 8 महसूल मंडळ आहेत आणि ह्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि ह्या सर्व शेतकऱ्यांची तेथील कार्यालयाच्या माध्यमातून KYC करणंसुद्धा चालू आहे आणि ह्या KYC झाल्याच्यानंतर लवकरच ह्यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वाटप केलं जाणार आहे. त्याच्यानंतर मानवत तालुक्या येथील एकूण 5 महसूल मंडळ आहेत आणि ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्याची KYC केली आहे आणि या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच हे अनुदानाचं वाटप केलं जाणार आहे. त्याच्यानंतर पालममधील एकूण 5 महसूल मंडळ आहेत आणि ह्यासुद्धा शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आणि ह्या शेतकऱ्यांच्या याद्याची जी काही KYC आहे त्याचीसुद्धा प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि लवकरच ह्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर परभणीमधील एकूण 9 महसूल मंडळ आहेत आणि ह्या सर्व शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे आणि लवकरच ह्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर पाथरीमधील एकूण 4 महसूल मंडळ आहेत आणि यासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्यात, यांचीसुद्धा KYC केलेली आहे आणि लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे पूर्णा तालुका. पूर्णा तालुक्यामधील एकूण 6 महसूल मंडळ आहेत आणि ह्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे आणि लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर सेलूमधील एकूण 6 महसूल मंडळ आहेत आणि ह्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे, ह्यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे शेवटचा तालुका म्हणजे सोनपेठ तालुका. येथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या KYC पूर्ण झाल्या, यांच्या याद्यासुद्धा प्रकाशित झाल्या. येथील 4 महसूल मंडळ आहेत आणि या सर्व महसूल मंडळाचे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे लवकरच अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत परभणी जिल्ह्याचा जर विचार करायला गेला तर सर्व जे काय महसूल मंडळ आहेत, सर्व तालुके आहेत, येथील सर्व शेतकऱ्यांच्या याद्या ह्या तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून प्रकाशित झाल्या आणि CSC online सेंटरच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांच्या KYC सुद्धा पूर्ण झाल्या आणि या शेतकऱ्यांना फक्त आता अनुदानाचं वितरण करणं बाकी आहे. तर मित्रांनो, लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. आता हे अनुदानाचं वितरण कधी केलं जातं? ज्यावेळेस तुम्ही KYC करता तर ही KYC केल्याच्या नंतर 10 ते 15 दिवसामध्ये हे अनुदान तुमच्या खात्यामध्ये थेट जमा होतं आणि हे अनुदान डायरेक्ट DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. DBT म्हणजे काय? डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, म्हणजे शासनाच्या माध्यमातून जे काय अनुदान येतं हे सरळ शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर याला DBT process म्हणतात. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामधील एकूण जर जिल्हे येतं, त्याच्यानंतर तालुके येतं, या तालुक्याची संख्या पाहतो आपण. याच्यामध्ये पहिला तालुका आहे अर्धापूर तालुका आणि अर्धापूर तालुक्यामधील एकूण 3 महसूल मंडळ आहेत आणि यांच्यासुद्धा याद्या आता प्रकाशित करणं बाकी आहे. लवकरच ह्या याद्या प्रकाशित केल्याच्या नंतर यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्याची KYC केली जाईल आणि ही KYC केल्याच्या नंतर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम वाटप केली जाणार आहे. त्याच्यानंतर भोकरमधील एकूण 6 महसूल मंडळ आहेत, येथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या ह्या तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून मागवल्या जात आहेत. शेतकऱ्यांचा डाटा, आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, हे त्यांच्या कार्यालयात मागवलं जात आहे आणि या शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा तयार करणं चालू आहे. त्याच्यानंतर बिलोलीमधील एकूण 6 महसूल मंडळ आहेत आणि येथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित करण्याचं काम चालू आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे देगलूर. देगलूरमधील एकूण 7 महसूल मंडळ आहेत आणि ह्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित करण्याचं काम चालू आहे. तेथील तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून जे काही शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड व बँकेचे पासबुक ही माहिती गोळा करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यानंतर धर्माबादमधील एकूण 4 महसूल मंडळ आहेत आणि ह्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि लवकरच ह्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण केली जाईल आणि ही KYC केल्याच्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर हदगावमधील एकूण 5 महसूल मंडळ आहेत आणि ह्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या तयार करणं चालू आहे आणि ह्या याद्या तयार झाल्याच्यानंतर ह्या शेतकऱ्यांचा नंबर काढल्याच्यानंतर लवकरच ह्यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण वाटप केलं जाणार आहे. त्याच्यानंतर हिमायतनगरमधील एकूण 3 महसूल मंडळ आहेत आणि ह्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांची याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि लवकरच या शेतकऱ्यांची KYC केली जाईल आणि ही KYC केल्याच्यानंतर ह्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर किनवटमधील एकूण 9 महसूल मंडळ आहेत आणि येथूनसुद्धा सर्व शेतकऱ्यांचा डाटा हा तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून मागवला जात आहे आणि या याद्या तयार करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यानंतर लोहामधील एकूण 7 महसूल मंडळ आहेत, ह्यासुद्धा शेतकऱ्यांचा डाटा मागवला जात आहे. लवकरच यादी तयार करतील, याद्या प्रकाशित करतील, त्यानंतर त्या शेतकऱ्यांची KYC केली जाईल आणि ही KYC केल्याच्यानंतर 10 ते 15 दिवसामध्ये ह्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर मुखेडमधील एकूण 8 महसूल मंडळे आणि त्याच्यानंतर मुदखेडमधील एकूण 7 महसूल मंडळे, तर येथूनसुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित केल्या आहेत आणि ह्या शेतकऱ्यांची फक्त KYC करणं बाकी आहे आणि ही KYC केल्याच्यानंतर लवकरच यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर नायगावमधील एकूण 6 महसूल मंडळ आहेत, त्याच्यानंतर कंधारमधील 7, त्याच्यानंतर नांदेडमधील 10 आणि उमरीमधील 4 ही सर्व महसूल मंडळे या सर्व महसूल मंडळाच्या माध्यमातून जे का तलाठी कार्यालय असेल तर त्यांच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्याचं आधार कार्ड व बँकेचं पासबुक मागवलं जात आहे आणि हे मागवल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा तयार करणं बाकी आहे. आता ह्या याद्या तयार झाल्याच्यानंतर ह्या शेतकऱ्यांचा VK number काढला जाईल आणि त्या VK नंबरच्या सहाय्याने त्या शेतकऱ्यांची अंगठा लावून किंवा OTPच्या सहाय्याने त्यांची KYC केली जाईल आणि ही KYC केल्याच्यानंतर काही दिवसामध्ये यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हिंगोली, परभणी व नांदेड या तिन्ही जिल्ह्याचा अपडेट पाहिलं की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या, त्याच्यानंतर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जे काय अनुदानाचं वितरण चालू आहे, त्याच्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना याद्या लवकर प्रकाश होतील याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. तर मित्रांनो, याच्यानंतर जे काय उर्वरित जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्याची सुद्धा माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.